दिवाळीपासून कंटिन्यू पाऊस होता आणि खूप दिवसानंतर कालपासून थोडंफार अशी ऊन निघायला लागली. आभाळ ऊन असं होते वातावरण. तर आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर फिरायला निघालो आहे संध्याकाळच्या वेळेला. नाहीतर आम्ही नेहमी जातो संध्याकाळी फिरायला, एखाद्या दिवशी विसरतो, नाहीतर रोज म्हणल्यासारखं जातो. छान वाटतं अशा वातावरणामध्ये. आणि आजचं वातावरण
दिसला का? तो बघ, तो आहे. एवढ्या दिवस पाऊस आला तरी पावसाचा काही आट नाही गेला, आहे का नाही? पाऊसच पाऊस आहे. हं? आट नाही गेला. हाँ. वहाँ तक के जाएंगे, फिर लौट के आएंगे पीछे ही. रोज फिरायला जावं तर चांगलं लागते. असं एक दोन दिवस जावं ना. आता रोज जावं लागेल बाबा फिरायला. रात्री, अरे सकाळी उठते, पण मी आता जात नाही. कंटिन्यू गेला तर चांगलं वाटते.
इकडे या.
कशाला इकडे या? अरे हा, इकडे किती पाणी चंगला है ना?
हम्म.
कडतुड होय सगळी चेंबली तर.
हो.
चंदा मामा दिसला का रे? Moon. Where is moon? Moon is sky. पहाडीकर जाता का? जा तुम्ही पहाडीकर. मस्त क्लिअर दिसते आहे ना मोबाईल?
गाडी शिकायचं तर कोण व्हायचं?
मी स्कूटी घेऊन मागीन आता, स्कूटी शिकीन पाहिजे. मस्त स्कूटी शिकीन ना मी तर मस्त देगाई जात जाईन जंगलच्या रस्त्यानं, गर्दी नाही रे, काही नाही रे.
हो.
रुद्रांशला घेतला ना, मस्त चालला आपला.
माझी मम्मी तसंच करते.
तुझ्या मम्मीला येते स्कूटी, आपल्याला ये नाही बाई. दिसले का? हा, दिसले.
काय काय बनवतो.
हो, ते पक्षी बी काही डिझाईन बनवतात, W S M N. हा, पण N बनवला आता, N बनवला. पक्षी पण मस्त असे एकदम सिक्वेन्समध्ये चालतात. आणि ढगा पाय ना किती मस्त दिसत आहेत.
हो ना. सांगते असं नाही की मोबाईल
संध्याकाळचं वातावरण किती भारी दिसते है ना?
मोबाईल
संध्याकाळचं वातावरण. हा.
असं हे आला का नाही का?
फुटीवाला पाऊस. आपल्याकडे किती पाऊस आला बाबा, भयानक पाऊस आला ना. हा पाणी आहे, केव्हा वाढल, हा केव्हा का होईल. माझ्या आईचे कडपा आहेत एका वावरातले. बरा झाला, एक वावर तर पहिलेच हार्वेस्टरना कापकूप केला तर. आणि घरात रासही भरला. बहुत फसल होते बाबा, तेवढी फसल वाया गेली असती. मेहनत काहीच नव्हता म्हणते माझी आई.
काहीच नव्हतं तरी.
ते फक्त बाजार भरते तिकडेच होता. आता पाय ना, इकडे 2-3 किलोमीटरपर्यंत सगळी सिटी वसून गेली. मस्त मस्त बिल्डिंगी. आम्ही केव्हा बांधून बाई मस्त मस्त घर. रुद्रांचे पप्पा म्हणतात रात्री, आता घर बांधीन म्हणतात, तर मग किती ठेवतस, कशी ठेवतस, कशी सजवतस तर पाहिन म्हणतात. ठेवीन नाही तर म्हणलं मी तर मस्त सजवीन आपल्या घराला, एकच नंबर सजवीन आपला घर. हे देख, हे देख, हे पक्षी जातात. <laughs> है ना?
मस्त अजून अजून जातात ते पक्षी. पक्षी नव्हत ते, बगडे होत बगडे. ढोकरा, ढोकरा म्हणतात ढोकरा. राहगुन भरवतात गावखेड्यामध्ये. आपल्या वाडीमध्ये चिचाचे काही झाडं राहिले तर सारा वास. आमच्या तर वाडीमध्ये होता ना, तर कापला. मोठा झाड होता चिचाचा, कापला. दुसऱ्या बाजूवाले माहित नाही कशी होती, त्या बाजूवाल्याच्या घरी चिचाचा झाड आहे, छाटला फांद्या, पण तो पालेजला पुलेजला आहे ना, त्याच्यावर बसतात ते ढोकरा आणि सर हगून नास. असं दिवसाला काही नाही वाटे, संध्याकाळच्या टायमाला मागच्या बाजूला जाशील तर सर वास येते ना. आमच्या इथं बोरीचं झाड आहे ना मागे, तर तिथंही येतात ना, बसतात जवळच. सिटीमध्ये नाही बसत, पण गावखेड्यामध्ये हे ढोकरा बसतातच झाडावर. पिल्ले वगैरे देतात ना, सगळा नाश करतात. हे बघा, किचनच्या इथे मी लावला आहे बघा वॉलपेपर. तर आता छान दिसते. भांडे वगैरे घासायचेच आहेत आणि मी लावली तर आता थोडंसं व्हिडिओ काढते म्हटलं, बघ बाकीचं सगळं व्यवस्थित करते. आणि आज तर एवढी दगदग झाली, बाहेर वगैरे एक दोन वेळ गेलो आम्ही, मग तिकडून आलो, मग हे वॉलपेपर लावले. आणि पहिलीच वेळ आहे वॉलपेपर लावायची, तर जरा गोंधळच झाला, वेळ लागला, म्हणजे बराच वेळ लागला या वॉलपेपर वगैरे लावायला. तर छान दिसते आता, एकदम मस्त लाईट दिसतो आणि छान दिसते. आणि इथे ना घर गळतो, तर हे सगळे डागं दिसतात, हे पाण्याचे दिसतात. तिकडे खाली स्पेस आहे बाथरूमच्या बाजूला, तिकडे गळतो पाणी, तर त्याचा ओलावा इकडे भिंतीला चढतो आणि त्याच्यामुळे अशी भिंत खराब खराब दिसते. आणि खरं म्हणजे वॉलपेपर वगैरे असेल किंवा टाईल्स असेल तर पुसायला वगैरे बरं पडते. आणि जर भिंतच असेल तर तेल वगैरे उडतो, मसाल्याचं वगैरे सगळं उडतो, घाण दिसतो. आता मागे खिडकी पण इतकी खराब दिसत होती माझी. जेव्हा मी जो तर कसला कलर केला ना, त्यावेळेस मी पातळ पातळ खिडकीला तरी लावून मागितलं, संपला होता तो कलर, पण म्हटलं पातळ पातळ कसं तरी लावून द्या. तर त्याच्यावरही खिडकीवरही तेलाचे मसाल्याचे शिट्टे वगैरे पडले होते, तर ते एकदम विचित्र दिसत होते, इतके घाण दिसत होते ना की अजिबात बघायची इच्छा होत नव्हती खिडकीकडे. बरं झालं कलर वगैरे लावलं, तर आता छान दिसते किचन आणि छान फ्रेश वाटतो, जरा उजेड पण तिकडे येतो, नाहीतर थोडासा अंधार पण पडत होता त्या साईडला. आता व्हाईट कलरचा वॉलपेपर लावला, त्याच्यामुळे ते उजेडाचा प्रमाण जास्त वाढला. आणि आता दिवावात करायला मी तेलाचा डबा बघत होती, तर तो तेलच सांडला, सगळं तेल सांडला, भिंतीवर असे शिट्टे वगैरे उडाले आहेत. इथून पूर्ण तेल सांडलेला. <laughs> उद्घाटनच झालं नवीन वॉलपेपर लावली तर. हे बघा, भिंतीवर पण तेल उडालेलं आहे, तर मी पुसून काढते आता. कशा वाटतात तुम्हाला ह्या बांगड्या? तर ह्या बांगड्या आहेत चांदीच्या आणि मला खूप आवडल्या. इथे जरा असा गोल्डन कलर टाईपचा आहे, गोल्डन टाईपचा कलर आहे आणि इथे स्टोन आहेत आणि इतका सुंदर सुंदर नाजूक नाजूक डिझाईन होत्या आणि महाग पण होत्या काही काही बांगड्या, काही काही स्वस्त होत्या. आता जर सोना चांदी महाग झाला, त्याच्यामुळे आपण स्वस्तातली तर अपेक्षा करूच नाही शकत.
तर असंच गेली होती मी, मला कान टोचवायचे होते वरच्या बाजूला कानाला, तर तेच त्याच्यासाठी गेली होती. मला ह्या बांगड्या आवडल्या. मग रुद्रांच्या पप्पाला सांगितले की मला आवडल्या त्या बांगड्या. आणि बरेच दिवस झाले, जवळपास एक वर्ष झाला की आम्ही सिल्वर गोल्ड काही घेतलं नव्हतं. तर म्हटलं मग मला पाहिजे ह्या बांगड्या आवडल्या, ड्रेसवर साडीवर आपण सिंगलमध्ये पण घालू शकतो किंवा बांगड्यांच्या मधामध्ये पण घालू शकतो. तर मग मी ह्या बांगड्या घेतल्या. तुम्हाला कशा वाटल्या ह्या बांगड्या नक्की कमेंट करा. दिसाल व्हिडिओमध्ये जरा असे दिसत असतील पण ओरिजिनलमध्ये खूप सुंदर आहेत, एकदम नाजूक अशा बांगड्या आहेत. आणि मला ह्या बांगड्या कितीला पडल्या तर 6620-30 रुपयाला पडल्या. पण ते 20-30 रुपये त्यांनी नाही लावलं, 6600 लावली. तर ह्या अशा आहेत बघा बांगड्या. याच्याहूनही सुंदर सुंदर बांगड्या होत्या, पातळ जाड, कमी किमतीच्या जास्त किमतीच्या होत्या, पण मला ह्याच आवडल्या. आणि ह्याच बांगड्या बघून मी घरी आलते एकदा, मग यांना घेऊन गेले आणि मग मी घेतल्या बांगड्या. आणि आमच्या जातीमध्ये ना पाटल्या वगैरे घालतात चांदीच्या. माझ्या आईच्या हातामध्ये तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल पाटल्या, बऱ्याचदा म्हणजे तिचे ते परमनंटली असतात, कोणताही ऋतू असे 12ही महिने घालते ती त्या बांगड्या म्हणजे पाटल्या. तर आमच्या जातीमध्ये पाटल्या वगैरे घालतात, पण आता नवीन प्रकार जर तरुण पिढीला घालायचं असेल तर कंगन वगैरे आता नवीन नवीन डिझाईनचे नवीन नवीन प्रकारचे येतात. तर मला पण वाटत होतं माझ्याकडे पण पाहिजे. आपण आता सोन्याची तर अपेक्षा करू नाही शकत, आपली परिस्थिती पण नाही, तर का होईना चांदीचे का होईना, तर मी घेतली बघा, मला आवडल्या. तर वगैरे घ्यायला नव्हते गेले, तर हे जे कानातले आहेत ना वरचे, तर इथे होते ते मला कानातले, तर मी ते चेंज केले आणि परत नवीन तार घेतले, कारण हे इथे वाकवले असल्यामुळे मग ते परत टोचवायला नव्हते जमत, तर मग ते मी चेंज केले, परत दुसरे तार खडे घेतले, तर इथे टोचवले बघा. आणि इथे हे जे माझे कानातले आहेत ना, हे बऱ्याच वर्षापूर्वीचे आहेत, तर मला ते इथे घालायचे होते, पण हे पेच निघत नाही, तर मग मी हे कधी इथे घातलेच नाही. आणि हे मी जवळपास 7वी 8वीत होती त्यावेळेसचे हे खडे आहेत, तर इथेच घालायसाठी मी हे कानातले घेतले होते छोटे छोटे, पण हे न निघत असल्यामुळे मग मी इथे टोचवले. आणि मग ते खडे आता इथे टोचवलेले जे खडे होते मी ते चेंज केले, त्याच्यात पैसे पुरवले आणि परत इथे टोचले. तर आता माझ्या कानाला किती छिद्र झाले बघा, 4 ठिकाणी टोचवलेले आहेत. आणि हे कानातले तर माझे पूर्वीचेच आहेत. तर तुम्हाला कसे वाटले? इथे इथे टोचवले मी बघा, भरपूर ठिकाणी टोचवले. तर आमच्या याच्यामध्ये इथे बाऱ्या वगैरे घालतात, बाऱ्या घालतात ह्या ठिकाणी. तर म्हातारे झाले की मग बनवणार बाऱ्या वगैरे, तोपर्यंत असंच काहीतरी करूया. तर हे पण बऱ्याच वर्षानंतर घातली मी पहिल्यांदा. आणि हे तेव्हा कितीला झाले होते? फक्त 3000ला झाले होते. डिझाईन आहे बरं का हा इथे, तर हे फक्त तेव्हा 3000ला झाले होते. आणि आत्ता घ्यायला गेली ना हे तर 10-15 हजाराचे तर नक्कीच होतील.
नुसते हेच जाडजूड पण आहेत आणि रिंगासारखे आहेत, छोट्या मुली घालतात ना रिंग, त्या पद्धतीचे आहेत. तर मुहूर्त लागला आणि घातली मी. तर हेच टोचवायला गेली होती आणि ते उगाचच मग ते कंगन घेतली, हे ते घेतली, म्हणजे 10,000चा तर खर्चच झाला रुद्रांशच्या बाप्पाचा. अजून काय घेतली मी थोडंसं, तर म्हणजे असं 10,000चा तर खर्चच झाला. अनप्लॅन होता, प्लॅन वगैरे काही नव्हता की आम्हाला घ्यायचं आहे की काही. तर असं झालं बाबा, बायांचं असंच असते ना, एकदा दुकानात गेले की 10च्या जागी 20 खर्च होतात, 20च्या जागी 50 खर्च होतात. तर हे घेतले मी.